Bye bye.
Bye bye. आम्ही चाललो स्वामी समर्थ बाप्पांचं दर्शन घ्यायला. कुठे चाललो?
Bye bye.
स्वामी बाप्पांकडे. बोल.
स्वामी बाबा.
हा, नमो करायला.
नमो करणार.
अरे वा, अरे वा. चला आता तर आम्ही इथं स्वामी समर्थ मठात खूप गर्दी आहे मरणाची. हो, स्वामी बाप्पांकडे जाऊया आता. देव किती गर्दी आहे, बापरे बाप. चप्पल आहेत खाली आपण. दर्शनाक भरपूर रांग हा, गर्दी आहे भरपूर.
समर्थ महाराज की जय. तर आम्ही आता स्वामीचं दर्शन घेतो. आज भरपूरच गर्दी आहे स्वामी समर्थ मठात. आज प्रकट दिन असल्या कारणाने. तर आता आम्ही प्रसाद घेऊन, स्वामींचं दर्शन घेऊन महाप्रसादाक आम्ही चाललो. भरपूर गर्दी आहे, भरपूर रांग हा महाप्रसादासाठी. चला तर महाप्रसाद घेण्यासाठी जातो आम्ही. महाप्रसादासाठी पुरणपोळ्या बनवण्याचं काम चालू आहे. इकडे सगळी माणसं महाप्रसाद घेण्यासाठी बसलेली आहेत आणि इकडे पण आज भरपूरच गर्दी आहे स्वामी समर्थांच्या मठात.
स्वामी स्वामी समर्थ, स्वामी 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 समर्थ, स्वामी समर्थ माझे, स्वामी समर्थ माझे, स्वामी समर्थ.
चला तर आता आम्ही परत निघालो आपल्या घरी जाऊ. दर्शन बिर्शन घेऊन झाला. आता आम्ही चाललो घरी. कणकवली ST.
एक मी दोन नंबर.